मंडळी नमस्कार. आज दिनांक 23 डिसेंबर सोमवार आणि आपण दर सोमवारी हवामानाचा अंदाज देत असतो आणि आजचा अंदाज मात्र थोडासा चिंता करण्यासारखा आहे, कारण या आठवड्यात वादळी पावसाचा धोका हा आहे. नेमका कुठे किती प्रमाणात कसा पडू शकतो ते आपण या आजच्या अंदाजात पाहू. तसंच रबीमधले बहुतांश पिकं काही फुलोरा अवस्थेमध्ये आहे, काही वाढीच्या अवस्थेमध्ये आहे, खरीपातले पिकं काही काढणी चालू आहे, त्याबद्दलसुद्धा महत्त्वाचा कृषी सल्ला जो आहे तो सुद्धा आपण या अंदाजासोबतच पाहणार आहोत. तर या आठवड्यात वादळी पावसाचा धोका आहे का? या आठवड्यात हवामान थोडं अस्थिर होत आहे आणि आधी सांगितल्याप्रमाणे 19 डिसेंबरपासून थंडीत घट होऊन सामान्यपेक्षा कमी थंडी राहते. आज आपली 23 तारीख आहे. आपण सांगितलं होतं आधी की 19 तारखेपासून थंडी थोडी कमी होईल. जी मागच्या आठवड्यात गुरुवारच्या आधी जी थंडी होती ती थंडी कमी झाली आहे आणि सध्या अजून या पूर्ण आठवड्यामध्ये सुद्धा थंडीमध्ये घट होईल, सामान्यपेक्षा थंडी ही कमी राहण्याचा अंदाज आहे. गुरुवारपर्यंत काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, मात्र पावसाची शक्यता बुधवारपर्यंत कुठेही नाही. गुरुवारी फक्त सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्यांमधल्या दक्षिणेकडच्या म्हणजे कर्नाटकाच्या बाजूच्या काही भागामध्ये गुरुवारी पाऊस पडू शकतो. हलका आणि तुरळक ठिकाणी गुरुवारी पाऊस पडू शकतो. इतर ठिकाणी मात्र गुरुवारपर्यंत हे कोरडं हवामान राहील, ढगाळ वातावरण काही ठिकाणी राहू शकतं, धुवारीसुद्धा काही ठिकाणी राहू शकते. खरं वातावरण अस्थिर होतं ते होतं शुक्रवारी. जर आपण पाहिलं तर शुक्रवार दिनांक 27 डिसेंबरला आपण मॅपमध्ये सुद्धा पाहू शकता, जळगाव याचं सेंटर जे आहे ते खानदेश सेंटर आहे, त्यामुळे जळगावमध्ये सगळ्यात जास्त परिणाम राहील. त्याच्या बाजूचं मध्य प्रदेशमधलं जे तुमचं बुऱ्हाणपूर आहे किंवा इकडे बैतूल आहे अमरावतीच्या बाजूला, बघा जळगावमध्ये दिसते. आणि अमरावतीचा हा जो तुमचा अचलपूर, परतवाडा, त्यानंतर तुमचं धारणी, चिखलदरा वगैरे हा भाग जो आहे या भागामध्ये इथे हा कलर 25-30 मिलीमीटर 40 मिलीमीटरपर्यंतचा पावसाळा दिसतोय. तर मेन ॲक्टिव्हिटी जर आपण पाहिली तर शुक्रवारी ही खानदेशामध्ये जळगाव आणि सराउंडिंगमध्ये मग काय धुळे आहे, नंदुरबार आहे, नाशिक आहे, इथं औरंगाबाद आहे, बुलढाणा आहे, अमरावती आहे, अकोला आहे. त्यानंतर सोबत जालन्याचाही काही भाग आहे, नगर आहे, थोडासा बीड आहे, पुणे आहे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये असा पट्टा गेला आहे.
या भागामध्ये काही ठिकाणी दुपारनंतरचा वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हे जे जिल्हे मी सांगितले त्याचं सेंटर आहे जळगाव. मग जळगावच्या आजूबाजूला जर पाहिलं तुम्ही तर धुळे, नाशिक, औरंगाबाद, बुलढाणा, अकोला, अमरावती, नगर, जालना या जिल्ह्यामध्ये थोडीशी शक्यता जास्त आहे. आणि फक्त वादळी पाऊसच नाही तर या जिल्ह्यात काही ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. गारपीटसुद्धा होण्याचा अंदाज या भागामध्ये वर्तवण्यात आला आहे. शुक्रवारची ही परिस्थिती राहू शकते. त्यानंतर शनिवारी आपण जर एक दिवस पुढे गेलो तर ही सिस्टीम थोडी इकडे पूर्वेकडे सरकते आणि शनिवारचा मॅप जर पाहिला तर हे इकडचा असा जो पट्टा होता तो इकडे सरकला आणि त्यामुळं मग बुलढाणा, जळगाव, औरंगाबाद, संभाजीनगर, नगर, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये ती सिस्टीम चालली गेली. पण एक चांगली गोष्ट होते की शुक्रवारपेक्षा शनिवारी याचं प्रमाण कमी राहील, याची व्याप्ती कमी राहील, पावसाचं प्रमाणसुद्धा कमी राहील. तर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. शुक्रवारच्या तुलनेत पावसाचं प्रमाण आणि व्याप्ती ही मात्र शनिवारी कमी राहू शकते, पण धोका मात्र आहे. आता याच्याबद्दल अजून एकदम डिटेल तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यांपर्यंत कुठं पाऊस पडू शकतो त्याबद्दल थोडंसं डीप किंवा सखोल माहिती, अचूक माहिती ही आपण बुधवारी दुपारनंतर आपण अपलोड करूया. तोपर्यंत आपल्याला हे तर नक्की आहे पाऊस पडणार, शुक्रवार आणि शनिवारी पाऊस आहे आणि शुक्रवारी प्रमाण जास्त आहे. खानदेश त्याचं सेंटर आहे, जळगाव त्याचं सेंटर आहे आणि जळगावच्या आजूबाजूला तिथल्या जिल्ह्यांमध्ये तो पडणार आहे. शनिवारी हा थोडासा पूर्वेकडे सरकणार आहे. तर हा पावसाचा अंदाज आहे. त्याच्यानंतर रविवारपासून मात्र सगळीकडं वातावरण हे स्थिर होतंय. रविवार दिनांक 29 डिसेंबरपासून वातावरण सगळीकडं स्थिर व्हायला सुरुवात, म्हणजे स्थिर होईल. त्यामुळे रविवारपासून आणि थंडीमध्ये सुद्धा रविवारपासून वाढ होण्याचा अंदाज आहे. आता या परिस्थितीमध्ये आता जर आपण हा मॅप पाहिला तर थोडंसं इथं चिंताजनक परिस्थिती आहे, इथे थोडंसं कमी झालेलं आहे, पण पाऊस पडणार, काही ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस पडू शकतो, काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. वादळी पाऊस, दुपारनंतरचा वादळी पाऊस शुक्रवारी मेनली हा दुपारनंतरचा वादळी पाऊस आहे. त्यातल्या त्यात जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, संभाजीनगर, नाशिक, जालना या भागामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. या शेतकऱ्यांनी जास्त काळजी करावी. सोबतच मग इकडं खाली तुमचं नगर, पुणे, बीड, उस्मानाबाद, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर इथे सुद्धा शक्यता आहे, वाशिममध्ये आहे. मात्र सेंटर जे आहे ते हे सेंटर राहणार आहे. त्यामुळं आपल्याला काळजी घेताना काय काय काळजी घेऊ शकतो, मुद्दाम 4 दिवस आधी तुम्हाला अंदाज मिळाला आहे काय काळजी घेऊ शकता. एकतर या जे सांगितलेले जिल्हे आहेत त्या ठिकाणी तुम्ही सिंचन करत असाल, कोणी हरभऱ्याला पाणी देतंय, कोणी गव्हाला पाणी देतंय, कोणी तुरीला पाणी देतंय, तर अशा ठिकाणी रविवारपर्यंत किंवा शनिवारपर्यंत तरी सिंचन थोडंसं तुर्तास थांबवावं. याचं कारण काय आहे की समजा तुम्ही हरभऱ्याला पाणी दिलं आणि तिथं पाऊस जर पडला, पाणी जास्त झालं तर तुमचा हरभरा खूप जोरात जास्त मरेल. समजा तुरीला पाणी दिलं आणि पाऊस झाला, गव्हाला पाणी दिलं, हवा सुटली, गहू सगळा झोपून जाईल. त्यामुळं सिंचन ज्या या जिल्ह्यामध्ये मी जिथं सांगितलंय तिथे त्या जिल्ह्यांमध्ये सिंचन करत असाल तर शनिवारपर्यंत तिथे सिंचन थांबवा. दुसरी गोष्ट, या ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली आहे. शुक्रवार आणि शनिवारी सुद्धा त्या त्या भागामध्ये काही ठिकाणी गारपीट होऊ शकते. गारपीट जेव्हा होते तेव्हा सगळ्या पिकांना इजा होते, झाडांना इजा होते, त्याला गार जेव्हा लागते तेव्हा जखम होते आणि त्या जखमेमधून बुरशी डेव्हलप होऊ शकते, वाढू शकते आणि झाड हे रोगग्रस्त होऊ शकतं. त्यामुळं जिथे जिथे गारपीट झाली अशा ठिकाणी पिकांना जखमा झाल्या आहेत अशा ठिकाणी एक साधं बुरशीनाशकाचा फवारा तुम्हाला तिथं घ्यायचा आहे. ते बुरशीनाशक म्हणजे व्हीम सुपर कार्बनडायझिम अधिक मँकोझेप हे मिळालं तर बघा, नाही तर साफ नावाचं बुरशीनाशक आहे UPL कंपनीचं, ते सुद्धा घेऊ शकता. 40 ग्रॅम प्रतिपंप आणि याच्यासोबत तुम्ही 40-50 मिली टॉपअप सुद्धा नक्की वापरा. टॉपअप वापरण्याचं कारण हे स्ट्रेस सहन करणारं, ताण सहन करण्यासाठी तुम्हाला टॉपअप तिथं चांगली मदत करेल. गारपीट झाल्यानंतर जो पिकावर ताण येतो तो ताण सहन करण्यासाठी टॉपअप आणि बुरशीजन्य रोग वाढू नये त्यासाठी भीम सुपर किंवा साफ याचा फवारा गारपीट झालेल्या भागामध्ये तुम्ही अवश्य द्या. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी हरभरा फुलात आहे, जिथं जास्त पाऊस पडला हरभऱ्याचे फुलगळ होऊ शकते. हरभऱ्याची फुलगळ जर झाली तर मोठ्या प्रमाणात जर फुलगळ झाली तर नवीन फुल काढण्यासाठी आपण झेप 20 मिली 12-61-0 150 ग्रॅम अशी हरभऱ्यावर फवारणी करू शकतो. फार चिंता करण्याची गरज नाही, पुन्हा नवीन आपल्याला फुल तिथं येऊ शकतं. बऱ्याच ठिकाणी तुमच्या तिथे मर हरभऱ्यामध्ये जर पाऊस जास्त पडला अशा ठिकाणी मर वाढण्याची शक्यता आहे. इतर पिकांमध्ये सुद्धा जसं राजमा काही ठिकाणी बीड जिल्ह्यात पेरलेला आहे किंवा काही ठिकाणी भाजीपाला पिकं आहेत, पाऊस जर जास्त पडला तिथं मर लागण्याची शक्यता आहे. मग अशा ठिकाणी हरभऱ्यामध्ये, राजम्यामध्ये जमिनीत ओलावा असताना तिथं तुम्ही ट्रायकोबूस्ट DX पंपाला 50 ग्रॅम आणि सुडोबूस्ट DX पंपाला 50 ग्रॅम असे दोन्ही 50-50 ग्रॅम जमिनीवर, ओल्या जमिनीवर दाट फवारा द्या.
दाट फवारा द्या. जमीन ओली जर असेल तर दाट फवारा द्या, म्हणजे तुम्हाला ते ट्रायकोबूस्ट आणि सुडोबूस्ट मर रोगाला सहन करण्याची शक्ती त्या झाडामध्ये तयार करेल, लगेच कंट्रोल करायला मदत करेल. त्यासाठी जिथं जिथं जास्त पाऊस पडला तिथं ट्रायकोबूस्ट DX 50 gram, सुडोबूस्ट DX 50 gram याचा दाट जमिनीवर फवारा द्या, लगेच द्या, ओली जमीन असताना द्या, म्हणजे पुढचं मर रोग जो आहे तो तुम्हाला थांबवता येईल. त्यानंतर शुक्रवारपासून रविवारपर्यंत दाट धोकं पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे फुलावर असलेलं पीक व फुलावर शेंगात असलेल्या तुरीचं धुवारीपासून मोठं नुकसान होऊ शकतं. मराठवाड्यामध्ये तर सगळ्या शेंगा पक्क्या आहे, बऱ्याच ठिकाणी तुरी काढल्या आहेत, काही ठिकाणी काढणं चालू आहे. तर अशा ठिकाणी विदर्भामध्ये मात्र तूर काही ठिकाणी फुलावर आहे, तर तिथं नुकसान होऊ शकतं. बारीक शेंगा लागल्या आहेत, चलपं आहे, त्या ठिकाणी धुपन करा, तुम्ही दाट धुपन करा. तिथे तुम्हाला इतर पिकांमध्ये सुद्धा धुक्यापासून धुईपासून पीक जर वाचवायचं असेल तर रात्री उशिरा, म्हणजे शुक्रवारपासून पाऊस आहे तर गुरुवारी रात्री, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार किमान 3 दिवस तरी तुम्ही धुपन केलं पाहिजे शेतामध्ये. त्यामुळं जे फुलोऱ्यात हरभरा आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही फुलात तूर असेल, इतर भाजीपाला पिकं असतील फुलोऱ्यात, तर शेतामध्ये धुपन तुम्हाला शुक्रवार, शनिवार आणि रविवार किंवा गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार हे 3 दिवस केलेलं धुवारी नक्की येईल. जर जिथं पाऊस पडेल किंवा पाऊस जरी नाही पडला धुवारी तरीसुद्धा ढगाळ वातावरण राहिलं तरी येऊ शकते. त्यामुळे धुपन तिथं करा किंवा पाणी फवारा. सगळ्यात चांगलं म्हणजे पाणी फवारायचं. ज्या ठिकाणी धुई आली सकाळी 6च्या आत, 7च्या आत विहिरीचं किंवा बोरचं ताजं पाणी लगेच त्याच्यावर फवारून द्या. बघा, 2 आठवड्यापूर्वी जी धुवारी आली होती, मागच्या नाही त्याच्या मागच्या आठवड्यामध्ये जी धुवारी आली होती त्यांना मोठं तुरीचं नुकसान झाले, तुरीचे खराटेच झाले. समोर 8 इंच 10 इंच शेंगा राहिल्या नाही, फुलं राहिली नाही, काहीच नाही, खराटा झालाय. त्यामुळं धुवारीपासनं खूप मोठं नुकसान होतं. ते टाळण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे, धुपन करायचं आहे किंवा सकाळी 7च्या आधी मोठा आपला चायना पंप घ्या, 2-3 पंप जरी एका एकरात नुसते वरती जरी फवारला असं तरी तुमचा फायदा होईल. आणि त्याच्यानंतर नाहीच हे दोन्ही गोष्टी करू शकले तर मग ते सुखोई, प्रोपिको किंवा व्हिसल या 3 पैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाचा 48 तासाच्या आत फवारा द्या. या 3 पैकी कुठलाही एक. पण यानं तुम्हाला किती फायदा होईल हे सांगता, कोणत्याच गोष्टीने 100% तर फायदा होणारच नाही, नुकसान धुवारी आली म्हणजे होणारच. पण त्यातल्या त्यात सगळ्यात चांगला फायदा होईल तुम्हाला, पाणी फवारलं तर होईल, 2 नंबरनं तुमचं धुपन केलं तर होईल आणि त्याच्यापेक्षा कमी बुरशीनाशकाचा फवारा केला तर होईल.
जास्त पाऊस पडलेल्या ठिकाणी कांद्यामध्ये आता हा जो पाऊस आपण जर पाहिला तर मेन कांद्याच्या एरियात आहे. तुम्ही जर मॅप पाहिला तर जळगाव, धुळे, नाशिक बघा, हा नाशिक, हा संभाजीनगर, हा नगर जिल्हा, हा सगळा कांद्याचा बेल्ट आहे आणि इथे मोठा पाऊस पडल्यानंतर तिथं सड होण्याची आपल्याला शक्यता आहे. त्यामुळं अशा ठिकाणी कांद्यामध्ये जिथं जास्त पाऊस पडतो तिथं कॅब्रिओ टॉप हे बुरशीनाशक एक उत्तम आहे. तुम्ही ट्रायकोबूस्ट DX आणि सुडोबूस्ट DX सुद्धा घेऊ शकता किंवा मग कॅब्रिओ रासायनिकमध्ये जायचं असेल तर कॅब्रिओ टॉप तुम्ही 40 ग्रॅम घ्या आणि टॉपअपसुद्धा तिथं 40, 50, 60 मिली घेऊ शकता. टॉपअप हे ताकद देण्यासाठी, त्याला शक्ती देण्यासाठी, ताण सहन करण्यापासून शक्ती मिळण्यासाठी टॉपअप आणि बुरशीनाशकामध्ये कॅब्रिओ टॉप असा जमिनीवर दाट फवारा तुम्हाला तिथे कांद्यामध्ये सड लागू नये, सड थांबावी किंवा सड वाढू नये, नवीन फुटवे काढावे यासाठी टॉपअप आणि कॅब्रिओ टॉपचा फवारा तिथं तुम्ही अवश्य द्या कांद्याच्या शेतकऱ्यांनी. बीजोत्पादनाचा कांदा जो आहे तिथं गारपीट जर झाली तर नुकसान रिकवर न करता येणारं नुकसान होतं. म्हणजे ते तुम्ही तिथे आपण नुकसान न टाळता येणारं नुकसान तिथं होतं, तिथे काही इलाज नाही. त्यानंतर वेचणीला आलेला कापूस गुरुवारपर्यंत वेचून घ्या. पुन्हा कापूस ओला झाला त्याच्या वाती लोंबतील. जास्त वाढलेला गहू आणि पाणी असेल तर तिथं झोपू शकतो. लहान गहू जो आहे तिथं पाऊस जर जास्त पडला तर तो पिवळा पडू शकतो, पण त्याकडे इग्नोर करा. एक थोडंसं पाऊस थांबल्यानंतर वापसा झाली की आपोआप तो हिरवा होऊन जाईल. तुरीची कापणी केलेली, हे बघा तुरीमध्ये काय आहे, कापणीला आलेली आहे बऱ्याच ठिकाणी शनिवार रविवारपर्यंत कापू नका तूर, कापणीला आलेली तूर. जर समजा तुम्ही याच्या आधी कापणी केलेली असेल तर तिला लगेच गुरुवारपर्यंत मळणी करून पोत्यात गोणीमध्ये साठवून ठेवा, जर कापणी केलेली असेल तर. आणि जर कापणी केलेली नाही तर ती सध्या कापू नका, रविवारपर्यंत झाडालाच ठेवा. आणि कापणी केलेली जर असेल, पेंढ्या जर असतील, एकतर गुरुवारपर्यंत त्याला काढून घ्या मळणी यंत्रातून, नाही तर मग त्याला झाकण्याची व्यवस्था करा. या सगळ्या गोष्टीची काळजी घ्या. वादळी पावसापासून आपल्याला ह्या गोष्टीपासून संरक्षण करणं गरजेचं आहे. सविस्तर माहिती, सगळ्या पिकांबद्दलची माहिती जी आहे ती आज संध्याकाळी 7 वाजता लाईव्हमध्ये आपण देणार आहोत. धन्यवाद.